तर म्हटलं आपल्या घरातले सगळेच आहेत ते, त्यामुळे बोलून टाकूया. एक तीन घोषणा देऊया म्हणजे वातावरण थोडंसं काय ते जरा शांत किंवा निवांत होऊन जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा, विश्वजित दादा तुम आगे बढो. या व्यासपीठावरती आदरणीय स्वप्नालीताई, आदरणीय वैशालीताई, या नेवरेगावचे सरपंच आमच्या प्रमिला काकी आणि विशेष म्हणजे आमच्या मॅडम बसलेत पलीकडे. <laughs> तुम्ही बी एवढी अडचणी केल्या की मॅडमना पलीकडे बसवलंय, मम्मीला पुढे बसवलंय. गीतांजली मॅडम, तुमचंही मनापासून स्वागत आहे या नेवरे गावामध्ये. गेल्या पंधरा दिवसापासून ज्यावेळेसपासून उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून साधारणपणे एक दोन तीन तास झोप म्हणजे डोक्यावरनं पाणी. कंटिन्यू प्रवास, लोकांना भेटणं, अशा गोष्टी सगळ्या चालू आहेत त्या. वहिनी साहेब, आम्ही या गावामध्ये मोतीबिंदूची ऑपरेशन घेतली, सोबतच कोविड सेंटर चालवलं, परंतु महिलांच्यासाठी खास एक हजार महिला आम्ही मागच्या वर्षी देवदर्शनाला घेऊन गेलतो. तर आता या वर्षी सुद्धा तुम्ही ठरवायचं आहे की कुठल्या देवाला जायचं आणि आपण घेऊन जाणार आहे. आदरणीय विश्वजित दादांनी देखील शब्द दिलाय की आता आपण मागच्या वर्षी नेवरी आणि तुपेवाडीच्या महिलांना घेऊन गेलो होतो, पण आपली जी पंचायत समितीतली सात गावं आहेत या सात गावामध्ये आपण तालुका पंचायतची जी सात गावं आहेत त्या सात गावामध्ये आपण या महिलांना देवदर्शनासाठी घेऊन जाणार आहोत. तुम्ही सांगाल ते देवदर्शन होणार आहे. फक्त नऊ तारखेला मात्र गुलाल आपण घेऊन जाऊया आणि दहा तारखेला ठिकाण ठरवूया, एवढं फक्त वचन मला तुमच्याकडनं पाहिजे. गेल्या सात दिवसापासून किंवा पंधरा दिवसापासून आम्ही बाकीच्या गावांच्या मध्ये फिरतोय. थोडेसे आमच्याच गावातनं तक्रारी यायला लागल्या की उमेदवार गावात फिरत नाहीयेत, उमेदवार गावात फिरत नाहीये. गेल गेले तीस पस्तीस वर्ष झालं तुमच्या अंगा खांद्यावर खेळतोय, खरंच आम्ही तुमच्या घरी यायची गरज आहे का? बरोबर, तुमच्या घरात येणार, नक्की चहा पिऊन जाणार, परंतु आपल्या घरातला उमेदवार म्हणून, आपल्या गावातला उमेदवार म्हणून, आपल्या तालुक्यातला उमेदवार म्हणून तुम्ही प्रियांका वहिनीला आणि आम्हाला साथ द्या की जेणेकरून या सात तारखेला प्रचंड मताने विजयी करून, मतदान करून आणि प्रचंड मताने विजयी करा. एक ताई, मी आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा किस्सा सांगतो. आमचा त्यांच्याशी संबंध खूप ठराविक काळापुरता आला. ज्यावेळेस आम्ही कॉलेजमध्ये होतो की बऱ्याच वेळेला आम्हाला वाटायचं की आदरणीय पतंगराव कदम साहेब किंवा बाळासाहेब फक्त मतदारसंघातलीच कामं करतायत का? आमच्यातले एक डॉक्टर संदीप डांबरे म्हणून मित्र होते, त्यांची आई वारली होती आणि अचानक त्यांच्या वडिलांचं देखील निधन झालं आणि त्यांची फी भरायची बाकी होती. त्या छत्रपती संभाजीनगरचे डॉक्टर आहेत ना, अगदीच नावाजलेले डॉक्टर आहेत. मग डॉक्टर अभिजित बाबर आणि मी साहेबांच्याकडे गेलो, असा असा कॅन्डिडेट आहे की याची फी भरायची बाकी आहे आणि आता आई आणि वडील दोघंही नसल्यामुळं की त्यांना फी भरणं अशक्य आहे. तर साहेबांनी त्या फॉर्मवरती लिहून दिलं की इथून पुढे तीन वर्षाची संदीपची फी माफ करून द्यावी. अशा पद्धतीचं आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचं काम आहे. मी आपणा सगळ्यांना विनंती करतो, पतंगरावजी कदम साहेबांचा आशीर्वाद घेऊन यासोबतच डॉक्टर विश्वजितदादा कदम आणि शांताराम बापूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहे, हाताच्या चिन्हावरती लढवत आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा जेणेकरून आमचा विजय सुकर होईल आणि आपला आभार व्यक्त करतो.